प्रभागातील मतदारांचा एकच सूर, नगरसेवक हवा सचिन भोर. कम्युनिस्ट उमेदवारांच्या प्रचारार्थ गणपती मंदिरात चौकसभा. नाशिक महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 26 मध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या प्रचाराला चांगलाच वेग आला असून नगरसेवक हवा सचिन भोर असा एकच सूर मतदारांमधून उमटत असल्याचे चित्र दिसून येत आहे. माजी नगरसेवक सचिन भोर यांनी सन 2012 ते 17 या कालावधीत केलेल्या कार्याचा गौरव यावेळी करण्यात आला. माजी नगरसेवक सचिन भोर यांच्यासह कम्युनिस्ट पक्षाच्या उमेदवारांनी आज दिनांक 6 जानेवारी रोजी प्रभागातील जाधव संकुल परिसरातील जाधव संकुल गणपती मंदिर परिसरात प्रचार चौकसभांचे आयोजन केले होते. या चौकसभेत मतदारांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शविली. यावेळी माजी नगरसेवक सचिन भोर यांच्यासह तानाजी जायभावे तसेच महिला उमेदवार स्वप्ना माळी व स्वाती घाटोळ यांनी उपस्थित नागरिकांशी थेट संवाद साधत प्रभागातील विविध समस्या व अडचणी जाणून घेतल्या आणि त्या सोडविण्यासाठी कटिबद्ध असल्याची ग्वाही दिली. प्रभागात मोठ्या प्रमाणावर कामगार वर्ग वास्तव्यास असल्याने अनेक नागरिक कामानिमित्त दिवसभर घराबाहेर असतात. अशा परिस्थितीत त्यांच्या लहान मुलांसाठी पिण्याच्या पाण्याची साठवण व नियोजन कोलमडते. या गंभीर मुद्द्याकडे लक्ष वेधत पुढील काळात पिण्याच्या पाण्याचे योग्य नियोजन करण्यात येईल असे आश्वासन उमेदवारांनी दिले. सोबतच प्रभागातील रस्ते, मूलभूत सुविधा, नागरी सोयीसुविधा सुधारण्यासाठी प्राधान्य दिले जाईल असेही त्यांनी स्पष्ट केले. माजी नगरसेवक सचिन भोर हे नागरिकांच्या अडीअडचणी सोडविण्यासाठी नेहमी सहज उपलब्ध राहत असत अशी भावना व्यक्त केली. त्यामुळे यावेळी देखील कम्युनिस्ट पक्षाच्या चारही उमेदवारांना विजयी करण्याचा ठाम निर्धार नागरिकांनी व्यक्त केला. या चौकसभांमुळे प्रभागात कम्युनिस्ट पक्षाच्या उमेदवारांना मिळणारा पाठिंबा दिवसेंदिवस वाढत असल्याचे स्पष्टपणे दिसून येत आहे.
आपण या भागामध्ये काम करतो. या भागात आपण 9 वर्षापूर्वी 2012 ते 17 या काळामध्ये थोडीफार कामं केलेली आहेत, परंतु ती कामं आज तुमच्या सर्वांच्या लक्षात आहे आणि गेल्या 9 वर्षामध्ये कोणत्याही प्रकारचं काम झालेलं नाही, त्याच्यामुळे तुमच्या भावना व्यक्त होणं ही पण अपेक्षित आहे. परंतु ह्यावेळेस मतदान सचिन भोरला नाही करायचं आहे, तर मतदान विळा हातोडा ताराला करायचं आहे, तरच सचिन भोरला तुमचे कामं करता येतील. त्याच्या मागचं मुख्य कारण असं आहे, आपल्याला 4 ठिकाणी विळा हातोडा ताराचे बटन दाबायचे.
आपल्याकडे मत मागायला आलेले भोसले मावशी, आम्ही एकमेव असे का नैतिक अधिकार आमच्याकडे आपल्याकडे मत मागण्याचा, बाकी कोणालाही अधिकार नाही. याचं उदाहरणच सांगेल मी. तुम्ही आता या सभागृहात बसलेले, ज्योतिताईंनी सांगितलं, वसुधाताईंनी हा सभागृह बांधला, बरोबर आहे का नाही? तुम्ही या सभागृहाचा आनंद घेताय की नाही? बरोबर आहे की नाही? आता कोणत्या तरी आमच्या माऊलीने सांगितलं इथली साफसफाई होत नाही, एकदम बरोबर सांगितलं. मग गेल्या 9 वर्षापासून जे काही नगरसेवक काम करत आहे त्यांचं काही काम नाही का?
बरोबर का नाही? त्या माऊलीने अतिशय प्रॉपर म्हणजे एकदम योग्य असा प्रश्न सांगितला. याची साफसफाई ही बरोबर आहे. या मंदिराची साफसफाई करणं कोणाचं काम आहे? हे महापालिकेचं काम आहे. आम्ही आता गेल्या महिन्यापासून भरापून फिरतोय या भागामध्ये, सगळे लोक सचिन भोरचं नाव घेतात 9 वर्षानंतर सुद्धा. का घेतात? चांगलं काम म्हणून म्हणतो ना, वसुधाईचं नाव घेते. मला स्टँडिंग नगरसेवकच्या एकचही नाव घेताना मला कोणी दिसलं नाही.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.